मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामधला काला दिवस म्हणून आज लिहिलं जाणार, कारण का सर्वांचा लाडका अखंड हिंदुस्थानामध्ये ज्या नंदीने आपल्या पल्लाच्या जोरावरती अधिराज्य गाजवलं असा सप्त हिंद केसरी मोठा लक्ष आपल्यामध्ये नाही आहे. राहुल दादा थोड्या वेळापूर्वीच बोलले की नक्कीच लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आज मथुर चांगला पळाला आणि एक गुलाल म्हणून त्याला अर्पण केला. शुभम दादाशी बोलले. शुभम दादा, नमस्कार.
नमस्कार.
शुभम दादा, खरोखरच नियोजनाचं बादशाह का बोलतात ते आज आपल्याला समजतंय. एक चांगली गाडी पळाली आज आपल्या खिडकालीच्या पाठीमध्ये आणि चांगला गुलाल घेतला. पहिलाच प्रश्न, आजचा गुलाल तुम्ही कोणाला समर्पित करताय?
आजचं गुलाल आम्ही लक्षाला समर्पित करतो, कारण की लक्षाच्या रूपात आम्ही मथुरला बघतोय आणि कायम म्हणजे लक्षासारखं त्यांनी पण काहीतरी इतिहास घडवून ठेवला आहे. त्याच्यामुळे आजचं आमचं गुलाल आहे ते लक्षाला आम्ही समर्पित करतो आणि लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली.
दादा, आज म्हणजे ना मैदानात आल्याच्या नंतर म्हणजे सगळ्यांना एक वाटलेलं की मथुरने खरोखर एक गुलाल द्यावा, की प्रेक्षकांची पण इच्छा होती की आपल्या मोठ्या लक्षाला एक हे म्हणून म्हणजे दादा सर्वांना वाटत होती की आज एक गुलाल द्यावा, कारण का त्याचा भाऊ बकासूर त्याने पण गुलाल घेतला आणि आपल्या लक्षाला समर्पित केला. मथुरकडनं पण प्रेक्षकांना तीच अपेक्षा होती. काय सांगाल?
हो, 100%, कारण की आज त्याने गुलाल घेतला आणि आज असं म्हणजे ही घटना झाली आणि मथुरने गुलाल घेतला, ते आम्ही आज म्हणजे लक्षाला समर्पित करतो आणि त्याच्यासारखं काहीतरी इतिहास आपल्या मथुरने पण घडवलेला आहे आणि त्याच्या म्हणजे त्याची कंपॅरिझन कधी कोणासोबत करू शकत नाही, कारण की लक्ष लक्ष होता, त्याच्यामुळे आज आपल्यासाठी काला दिवस आहे.
दादा, आज बघा मथुर एकदम छान पळाला. आज पब्लिकचा भिताड कुठेतरी ओव्हरटेक किंग बनतोय, काय सांगताय?
तेच झालंय, कारण की थोडंफार तीन फेऱ्याची सवय पडली आहे, त्याच्यामुळे मथुरला आता थोडा आतमध्ये पळतो, पण असं काय विषय नाही. ज्यावेळी बाहेरनं येतोय त्यावेळी बाहेरनं पण पळतोय. आज पण आम्ही पहिला गेल्या गेल्या डाव्या खांद्या बाहेरनं फेरा काढला, अतिशय सुंदर असा पळाला होता मथुर. आणि याच्यानंतरही शर्यतीसाठी पण डाव्या खांद्यामध्ये पळताना दिसेल मथुर.
दादा, मथुर जेव्हा जेव्हा पळतो ना तेव्हा चर्चा होते मैदानात की मथुरच्या गाडीवरती कोण, पण आपला मुंबईचा ड्रायव्हर म्हणजे सूरज ड्रायव्हर नेहमी जेव्हा मथुर असो किंवा आपले नंदी असो, जेव्हा जेव्हा भले फेरा असो किंवा काय असो, सूरज ड्रायव्हर आपल्याला नेहमी बघायला भेटतं. काय सांगाल?
सूरज ड्रायव्हर म्हणजे चर्चेचा विषय हल्ली मुंबईमध्ये, कारण की सर्व टॉपच्या गाड्या असतील सूरज ड्रायव्हरच्या म्हणजे पलवते आणि गाडी सुद्धा चांगली हाकलते आणि कुठल्या गोष्टीचा स्वार्थ न करता गाडी पलवते, कारण की कधी गाडी जिंकल्यानंतर तो जास्त वेळ थांबत पण नाही का काय काय काहीच नाही आणि एकदम म्हणजे बिनधास्तपणे गाडी पलवते, त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही. आणि आम्ही प्रत्येक गाडीवरती म्हणजे तुम्ही पण बघत असाल त्या दिवशी पण मोठी गाडी झाली आपली उसाटण्या मैदानामध्ये, तेव्हा सुद्धा सूरजच होता गाडीवरती आणि आज पण गाडीवरती सूरज होता. चांगली अशी गाडी पलवली.
दादा, नक्कीच एक मोठी बिनजोड असतं तेव्हा एक मोठी जिम्मेदारी असतं नियोजन करायचं. आज म्हणजे मैदानात जेव्हा आपण जात होतो ना म्हणजे शर्यतीला, तेव्हा कुठेतरी वाटत होतं की नक्की पैरा कोण निघणार, म्हणजे काय होतं तो क्षण, म्हणजे जेव्हा तुम्ही निघत होतो शर्यतीला तेव्हा?
क्षण म्हणजे काय होता, कारण की आमची गाडी आज आपले प्रदीप भोपे असतील किंवा पंट्या ग्रुप साई वालिवली असेल यांचा सुंदर आणि मथुर ही गाडी अतिशय सुंदर अशी पळाली होती मागच्या दोन मैदानामध्ये. सर्वांना अपेक्षा होती का हीच गाडी पलेल आजच्या सुद्धा बिनजोडला, पण काल त्यावेळी बैल सेकंदाच्या मैदानासाठी लोणावळ्याला घेऊन गेले होते. त्याच्यामुळे ही गाडी आज नाही पळाली. आणि आपल्या पडगे पनवेलचा रायफल तो सुद्धा अतिशय फॉर्ममध्ये आहे आणि एका फोनवरती त्याने, म्हणजे मी फोन केला होता, आपण तुम्हाला तर तुमच्या बाईटच्या माध्यमातून मी पहिले पण सांगितलंय, जो आपल्या जो वाटेल जो नंदी चांगला पळतोय त्याला आपण समोरून फोन करून आपण बैल मागतो. आणि तसंच आज मी फोन केला होता, त्याने एका फोनवरती आपल्याला हो बोलले आणि बोल का बिंदास पकडा रेस, आम्ही बैल घेऊन येतो.
दादा, याच्या अगोदर पण ही गाडी पळाली होती आणि मैदान पण तोच होता आणि खरं तर जो खिडकाळी मैदान आणि मथुर एक वेगळंच नातं आहे. या मैदानामध्ये आपल्याला नेहमी मथुर आपल्याला गुलालात बघायला भेटतं आणि चांगल्या चांगल्या गाड्या नेहमी खेळत असतो त्या मैदानात. काय सांगाल?
पहिलेपासनं मथुरच्या सर्व टॉपच्या बिनजोड खिडकाळी पाठीमध्ये झालेल्या आहेत आणि अतिशय सुंदर असा मथुर त्या पाठीमध्ये पळतोय. त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि बिंदासपणे आम्ही असो बेफिकीरपणे असतो की खिडकाळीला शर्यत असल्यानंतर काहीतरी वेगळं घडवणारच आणि तेच काम मथुर कायम करत असतोय खिडकाळी मैदानामध्ये.
दादा, खिडकालीच्या मैदानाबद्दल काय बोलाल? कारण का काहीतरी चुक्या झालेल्या मागच्या मैदानात, त्याच्यानंतर त्यांनी काहीतरी फेरबदल करून एक चांगलं मैदान घेतलं.
चुक्या म्हणजे आता विषय असा झालाय का गाडा मालकच भरपूर झालेत, त्याच्यामुळे मैदानवाल्यांचं पण गोंधळ उडतोय आणि भरपूर सारे म्हणजे गाडा मालक झाल्यात, त्याच्यामुळे सर्व गोंधळच होते सुट्टीला खाली, त्याच्यामुळेच नियोजन बिघडत असते. माणूस आहे, माणसाकडून चुकी तर होतच असते, त्याचा काही विषय नाही. पण खेडकावाल्यांचं नियोजन सुद्धा एकदम टॉपचं असतं आणि चांगलं असं मैदान भरवत असतं.
दादा, रायफल बद्दल काय सांगाल? कारण का मागच्या टायमाला आतून पळालेला आणि या आत्ताच्या टायमाला पब्लिकने टाकलेला.
रायफल बद्दल जेवढं बोलू तेवढं कमी आहे, कारण की रायफल सुद्धा हल्ली मुंबई बिंजोडमध्ये पब्लिकनं म्हणजे सर्व जेवढ्या टॉपचे गाड्या असतील तेवढ्या त्याने मारल्यात आणि अतिशय फॉर्ममध्ये आहे रायफल. त्याच्यामुळे ही गाडी मथुर आणि रायफल याच्या पुढे पण असंच पळताना दिसणार.
दादा, बऱ्याचशा नंदींमध्ये ना आपला मथुर आहे ना, म्हणजे एकदम बिंदास पडला तो. जसा मथुर मेहबूब आपली गाडी झाली, अजून रायफलमध्ये झाली, सुंदरमध्ये, अशा काही जोड्या आहेत म्हणजे त्याला पळायला आवडतं, चांगलं पळतायत. काय सांगाल?
100% आमची मथुर महबूब म्हणजे आमचा काळजाचा टोका आहे. ती गाडी पण पळताना दिसेल आणि त्या गाडीवरती ड्रायव्हर सुद्धा आमचा सूरज असेल, कारण की आमचं म्हणजे कानाचं असेल, दादाचं असेल, आमचं बोलणं झालंय. ती गाडी सुद्धा 100% एक दिवशी या कोणत्या तरी चांगल्या मैदानामध्ये पळताना दिसेल आणि 100% ती गाडी ज्या दिवशी पळणार त्या दिवशी गुलाल फिक्स असणार.
दादा थोडंसं अगोदर सांगा, कारण का जेव्हा मथुर येणार असेल ना, आता तुम्ही जस्ट सांगितलेलं त्या दिवशी की मथुर येणार आहे आणि खरोखर बॅनर पण पडला, त्याच्यानंतर जी होणारी भरमसाठ गर्दी ती कुठेतरी मथुरबद्दल प्रेम, दादांबद्दल प्रेम सांगून जाते. काय सांगाल?
हो, 100%. आता पण मथुर कोणत्या मैदानामध्ये पळेल हे काहीच सांगू शकत नाही बिनजोडला, कारण की आता वडकीचं मैदान आहे, वडकीचं नियोजन चालू आहे आणि नियोजन पण झालंय, टॉपचं नियोजन आहे. प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळताना दिसेल आणि जेवढे मथुरचे चाहते आहेत, जेवढे म्हणजे फॅन आहेत, 100% त्यांना खुश करण्याचं काम मथुर वडकीच्या मैदानामध्ये करणार आणि पहिला सुद्धा तसंच केलं आहे. सर्वांच्या आवडीचा नंदी आहे आणि काहीतरी वेगळं घडवणार वडकीला.
100% दादा आज बघताय मथुर म्हणजे एकदम त्याच धमकीमध्ये जसा अगोदर पळायचा ना, 2021-22चा जो काल होता, म्हणजे प्रत्येक जण बोलतायत कमेंट सेक्शन मध्ये तुम्ही बघत असाल, तो वाला मथुर आपल्याला आता बघायला भेटतंय. काय सांगताय, काय राज आहे म्हणजे मथुरचा एवढा मोठा कमबॅकचा?
मथुरचा राज म्हणजे आता आम्ही त्याला किल्लार खाना चालू आहे. किल्लार खाण्याचं ते राज आहे, कारण की मथुरला जेव्हापासून आम्ही किल्लार खाना चालू केला आहे तेव्हापासून अतिशय फॉर्ममध्ये आणि चांगला असा स्पीड लावतोय आणि त्याची शरीरयष्टी पण एकदम म्हणजे ताकदवान आणि एकदम भरदार झालेली आहे. त्याच्यामुळे म्हणजे यावर्षी वेगळ्याच फॉर्ममध्ये आहे.
मग दादा हा किल्लर खाना भेटणार कुठं?
किल्लार खाना आपल्या इथे म्हणजे आपल्या इथे कोणाला पाहिजे असेल तर कर्जतला भेटतोय, पंकजकडे भेटतोय आणि आपल्या इथले आसपासच्या लोकांना जर कोणाला हवा असेल तर मानेराला भेटतोय, यज्ञेश भोईर आहे त्याच्याकडे आहे आणि कर्जतला कोणाला पाहिजे असेल तर पंकजकडे भेटतोय.
आता दादा बघा, आपण एवढे सगळे शर्यती करता, कुठून कुठेतरी मैत्री पण, आता दादा पण बोलले की भले विरोधात पडलेले आहेत पण एक मैत्री आहे, आपण या शर्यती क्षेत्रापलीकडे कुठेतरी नातं पण आहे आपण. पण आजची शर्यत पण मैत्री पूर्ण झाली आणि येणाऱ्या कालामध्ये पैऱ्यामध्ये पण दिसेल का?
हो, 100% गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली. सुनील भाऊ गोवारे असतील, त्यांचं आमचं बोलणं झालं होतं. भरपूर दिवसापासून ही शर्यत जमलेली होती. त्यांचा कॉल यायचा कधी, माझा कॉल जायचा त्यांना आणि अशीच आम्ही शर्यत जमवून ठेवली होती. काही कारणास्तव हा अड्डा नाही तो अड्डा नाही, थोडी लांबा लांबी झाली आणि आज शर्यत ती झाली आणि 100% मैत्रीपूर्ण शर्यत झाली. ही गाडी आज विरोधात पडले, त्या मैदानात एकत्र सुद्धा पळतील नंदी आणि असंच शर्यती आम्ही मैत्रीपूर्ण करतोय आणि आम्ही फक्त मैदानामध्ये गुलालासाठी जातो.
बरोबर. दादा आता आपण विजयानंतर आपल्या पैऱ्यामधल्या नंदींबद्दल बोला किंवा मथुरबद्दल बोलत असतो, बटरबद्दल काय बोला? कारण का पब्लिकला पण तो चांगला पलतो आणि येणाऱ्या कालामध्ये काय माहिती मथुर आणि बटर पण एकदम पलताना दिसतील.
हो, 100% दोन्ही साईड पब्लिकने अतिशय सुंदर असा पळतोय बटर आणि चांगला असा स्पीड लावतोय. तोही टॉपच्या गाड्या खेळतोय आणि तेही म्हणजे ज्या मैदानामध्ये नाव देत असतात किंवा फिरवत असतात आणि टॉपच्याच गाड्या खेळत असतात.
नक्कीच दादा, आजच्या या गुलालासाठी शुभेच्छा देतो आणि संपूर्ण RP ग्रुपकडनं लक्षाला एक आपल्या मथुरकडनं भावपूर्ण श्रद्धांजली एक गुलाल म्हणून अर्पण असणार आहे. दादा, लक्षासारखा नंदी या क्षेत्रामध्ये होणे नाही, म्हणजे जो बोलतात ना की जुन्या कालामध्ये स्वतःच्या पलाच्या जोरावरती सप्त हिंद केसरी झाला. आता म्हणजे हिंद केसरी मैदानं पण तेवढी आहेत, अगोदरच्या कालामध्ये खूप कमी होती आणि तो प्रत्येक मैदानामध्ये असं म्हणजे त्या टायमाला सोशल मीडिया नव्हता, लाईव्ह नव्हतं, पण प्रेक्षकांना म्हणजे बघायला पण नसेल लागायचं की मोबाईलमध्ये की कोणती गाडी पुढे गेली किंवा काय काय सांगताय?
कारण की बघायची कधी जरूरत लागलीच नाही, कारण की जोही म्हणजे तिन्ही फेरी असेल निकाल सुट्टाच असायचा. लक्षात ज्या मैदानामध्ये गेलाय त्या मैदानामध्ये कधी त्यांनी माघार घेतलीच नाही. प्रत्येक वेळी अंतर टाकूनच पब्लिक असो या कोणत्याही कांदे असो, कोणत्याही रस्त्यात, कोणत्याही म्हणजे पाठीत असो, 1 नंबर पाठीत असो या 10 नंबर पाठीत असो, लक्ष नेहमी त्या स्पीडने पळत राहायचं.
नक्कीच दादा, जास्त वेळ नाही घेत, खूप सारे शुभेच्छा देतो आज तुम्हाला. एक चांगला गुलाल झाला आणि नक्कीच चांगलं नियोजन केलं, म्हणूनच शुभम दादाला नियोजनाचा बादशाह बोलतात, कारण का तो बघ त्याच्या परीनं बरोबर नियोजन करत असतो. फक्त एक विश्वास ठेवा, तो बरोबर नंदींना प्रत्येक नंदीला हँडल करून काढत असतो मैदानात. बरोबर ना शुभमदा?
100%, कारण की संयम ठेवायचं. ज्यावेळी आता मथुर म्हणजे आम्ही चालू केलं पळवायला त्यावेळी सर्वजण बोलत होते का मथुर संपला, पण मथुर अजून 2 वर्ष संपत नसतो.
100%. शुभेच्छा शुभमदा, धन्यवाद.